भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भीमेच्या काठावर शिरगूर नावाचे गाव होते तिथे माधवाचार्य नावाचे पन्नाशीचे विद्वान ब्राह्मण राहत होते त्यांना खूप कर्ज झाले होते त्यातच ते त्यांच्या पत्नीचे दुःख निधन झाले त्यामुळे माधवचार्यांची मानसिक स्थिती वेड्यासारखी झाली होती वास्तविक ते स्वामी समर्थांचे निस्सीम भक्त होते परंतु या दुःख काळात त्यांना स्वामींचे पूर्ण विस्मरण झाले होते पत्नीच्या अकाली झालेल्या मृत्यूच्या त्यांच्यावर एवढा विलक्षण परिणाम झाला होता की ते वेड्यासारखे करू लागले माधवाचार्य इतके अस्वस्थ झाले की त्यांची मानसिक अवस्था बिकट झाली गावातले लोक त्यांना म्हणू लागले की तुम्ही अक्कलकोटला जा स्वामींचे दर्शन घ्या ह्या बिकट परिस्थितीतून स्वामी निश्चित तुमची सुटका करतील स्वामींचे नाव कानावर पडल्या क्षणी माधवाचार्य एकदम सावरले त्यांच्या तात्काळ लक्षात आले की या दुःख काळात आपल्याला स्वामींचे पूर्ण विस्मरण झाले त्यांना खूप वाईट वाटले ते तडक स्वामींच्या दर्शनाला अक्कलकोटला निघाले वाटे स्वामींचा अखंड जप चालूच होता स्वामींच्या स्मरणामुळे त्यांच्या दुःखाला उतार पडला स्वामींचे दर्शन झाले स्वामींना साष्टांग नमस्कार करून माधवाचार्य बाजूला उभे राहिले तेवढ्यात माधवाचार्यांकडे मंद स्मित करीत स्वामी म्हणाले सुमूर्त सावधान आणि स्वामींनी त्यांच्या हातात श्रीफळ दिले बहुती जमलेल्या लोकांनी माधवाचार्यांची थट्टा करायला सुरुवात केली तेव्हा माधवाचार्य स्वामींना म्हणाले स्वामी लोक थट्टेने माझ्याकडे पाहत आहेत पन्नाशी जवळ आली पाच हजारांचे डोईवर खर्च माझा पुन्हा विवाह कसा होणार स्वामी माधवाचार्यानं म्हणाले ताबडतोब आल्या वाट्याने चालतं हो स्वामी आज्ञा प्रमाण मानून माधवाचार्य आपल्या गावाकडे परत चालले त्यांनी स्वामीला नमस्कार केला त्यांची पाठ वळली तेव्हा स्वामी पुन्हा म्हणाले शुभमंगल सावधानं आणि त्या क्षणी माधवाचार्यांच्या डोईवर अक्षता पडल्या वाटे शिरळ गाव लागले तेथे आपल्या आप्ताना भेटायला माधवाचार्य केले तर त्यांच्या घरी त्यांच्या दोन मुलींची लग्ने होती थोरलीचा नियोजित वर आला नव्हता म्हणून सर्वजण चिंताक्रांत होते इतक्यात यजमानांच्या मनात आले की थोरली कन्या ह्या आपल्या विद्वान आप्ताला द्यावी माधवाचार्यांनी त्वरित होकार दिला त्यांचे ध्यानी नसताना लग्न लागले स्वामींचे आशीर्वाद सत्य ठरले लग्नात त्यांना वरदक्षिणा म्हणून पाच हजार रुपये मिळाले त्यामुळे माधवाचार्य पूर्णमुक्त झाले लग्न झाल्यावर माधवाचार्य तडक अक्कलकोटला आपल्या नवपत्नीला घेऊन आले आणि स्वामींचे आशीर्वाद घेतले हट्टा करणाऱ्या लोकांची तोंडे त्या क्षणी गप्प झाली होती असाच स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव राहू दे ही स्वामीचरणी प्रार्थना श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ